सर्व भक्तगणांच्या हृदयस्थ परमेश्वराला मी या यूट्यूबच्या माध्यमातून नमस्कार करतो. भारतीय सण आणि परंपरांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील असतो. धार्मिक विधी, सण, परंपरा या सरळ सोप्या शास्त्रीय पद्धतीनं कशा व का साजरा कराव्यात याचे सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या भक्तिसुधा धार्मिक शंका समाधान शनिमहाराज संस्थान अंजनवती या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करा. काही वर्षापासून सोशल मीडियाचा वापर करून काहीजण ऐन सणाच्या वेळेस संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. लक्ष्मीपूजनाच्या बाबतीत देखील अशाच पद्धतीने संभ्रम पसरवण्याची शक्यता आहे. तरी अशा कुठल्याही मॅसेजमुळे, कुठल्याही अफवेमुळे संभ्रमित न होता या माहितीच्या आधारे योग्य ते निर्णय स्वतःच्या स्वतः आपण घेऊन परंपरेप्रमाणे आपण आपला सण साजरा करू शकतो. चला तर मित्रांनो, आपण या दिवसाची माहिती घेऊया. यावर्षी एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी चतुर्दशी समाप्ती तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी होत असून त्यानंतर अमावस्या सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी एक नोव्हेंबर रोजी शुक्रवारी सायंकाळी सहा सतरा वाजता अमावस्याची समाप्ती आहे, अमावस्या संपत आहे. एकतीस ऑक्टोबर रोजी प्रदोष काळात अमावस्येची स्थिती अधिक व्याप्ती असून दुसरे दिवशी एक नोव्हेंबर रोजी शुक्रवारी अमावस्या प्रदोष काळात अल्पकाळ असताना एक नोव्हेंबर रोजी लक्ष्मीपूजन दिलेले आहे. धर्मसिंधू, पुरुषार्थ चिंतामणी, तिथी निर्णय, व्रतविवेक इत्यादी ग्रंथातील वचनांचा विचार करून दोन्ही प्रदोष काळात अमावस्याची कमी अधिक व्याप्ती असता दुसरे दिवशी अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं अशा प्रकारचं शास्त्र आहे. अमावस्या तीन प्रहरानंतर संपत असेल आणि प्रतिपदा साडेतीन प्रहरानंतर संपत असेल तर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन करावे. प्रदोष काळात अमावस्याची कमी व्याप्ती असताना त्या दिवशी सायंकाळी व प्रदोषकाळी अमावस्या मिळत आहे. तसेच अमावस्या आणि प्रतिपदा यांचे युग्म असल्याने प्रतिपदायुक्त अमावस्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन करावं असं शास्त्र आहे. युग्माचे महत्त्व द्यावे असेही वचन असल्याने या सर्व वचनाची संगती लावून या निर्णयाप्रत आपण पोहोचतो की एक नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी लक्ष्मीपूजन करावे. या दिवशी सूर्यास्तानंतर अमावस्या प्रदोष काळात अल्पकाळ असली तरी सायंकाळपासून प्रदोषकाळ समाप्तीपर्यंत म्हणजेच सूर्योदयानंतर सुमा सूर्यास्तानंतर सुमारे दोन तास चोवीस मिनिटे या कालावधीत लक्ष्मीपूजन करावे. धन्यवाद.